सरोदे बाबा.
सर, ही रॅली कशाबद्दल आज सकाळपासून तुम्ही चालू केली, कुठून चालू केली आणि कुठपर्यंत तिचं समाप्ती कुठपर्यंत होणार?
आम्ही ही रॅली मनोज जरांगे पाटील जी तेरा जुलै रोजी सभा होणार आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये रॅली होणार आहे छत्रपती संभाजीनगर येथे. त्या रॅलीच्या संदर्भामध्ये जनजागृती करत या ठिकाणी टुनकी आमचं मूळ गाव टुनकी येथून या ठिकाणी सकाळी सात वाजता आम्ही निघालेलो आहे. आम्ही सर्व वैजापूर तालुक्यातील सर्व सर्कल आणि सर्कलच्या मध्ये जे गावं येतील ते गावं घेत आता वैजापूरपर्यंत आलेलो आहे. आता रात्रीचे साडेआठ नऊ वाजले असेल. आता इथून पुढे आम्ही जरूळ, लोणी आणि दसकुली, दसकुली आमचं जे टुनकीचं आणि दसकुलीचं ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि दसकुलीमध्ये याची या ठिकाणी सांगता होणार आहे. तरी आम्हाला अजून दोन तीन दोन सर्कल या ठिकाणी घ्यायचे आहे. तरी आम्हाला इथून या ठिकाणी निघायचं आणि तेरा जुलै रोजी जास्तीत जास्त कसे या ठिकाणी मराठा बांधव आणि सर्व समाज बांधव येतील यासाठी या रॅलीचं या ठिकाणी आयोजन आहे.
तर आपण या सरकारने जे आपल्या मराठा आरक्षणाला जे देतो देतो म्हणून चाल पुढच्या वड्यात चाल पुढच्या वड्यात, तर याबद्दल काय सांगू इच्छिता?
सरकारची मानसिकता ही फक्त आंदोलन मोडण्याची असते. आम्ही अनेक वेळेस वैजापूरमध्ये आमच्या पत्नी दहा दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केलं. आम्ही या ठिकाणी शोरबंगल्यावर दहा बारा दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केलं. शेतकरी प्रश्नावर आम्ही आतापर्यंत वयाच्या सतरा वर्ष पूर्ण लढत आलेलो आहे. परंतु काही प्रश्न सुटतात, काही प्रश्न तसेच असतात. तसाच प्रश्न या ठिकाणी मराठा आरक्षणाचा आहे. गेल्या दहा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील रात्रंदिवस मराठ्यांसाठी आरक्षणासाठी लढत आहे, पण सरकार जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेत नाही. आम्ही मुंबईला ज्यावेळेस जरांगे पाटलासोबत गेलो वाशी येथे, त्यावेळेस अध्यादेश काढला आणि म्हणे आरक्षण तुम्हाला या ठिकाणी सख्या सोयऱ्याचा कायदा एक महिन्याच्या आत लागू करतो. एक महिन्याच्या आत या ठिकाणी सख्या सोयऱ्याचा कायदा या ठिकाणी लागू केला नाही, म्हणजे अध्यादेश काढून त्याला पारित केला नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी परत मनोज जरांगे पाटील उपोषण केलं. उपोषण करून त्या ठिकाणी शिष्टमंडळ आलं आणि शिष्टमंडळाने सांगितलं की आम्ही आम्हाला परत तेरा तारखेची मुदत द्या. परत आता सरकारला मराठा समाजाने आणि मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी अल्टिमेटम दिलेला आहे. तेरा तारखेच्या आत सख्या सोयऱ्याचा कायदा जर पास नाही झाला तर या ठिकाणी पुन्हा काय होईल आता ते जरांगे पाटील सांगतील. पहिले जर सांगितलं होतं करेक्ट कार्यक्रम करा, लोकसभेला यांचा करेक्ट कार्यक्रम केला. आता त्यांनी जर सांगितलं परत ज्यांनी आपलं आरक्षण दिलं नाही त्यांचा करेक्ट कार्यक्रम करा, तर विधानसभेला सात पिढ्या यांना आम्ही गुलाल लागू देणार नाही. आणि हे जर होऊन द्यायचं नसेल तर सख्या सोयऱ्याचा कायदा पास करा. आणि तुम्ही जे मला प्रश्न विचारला की यांनी चाल पुढच्या वाड्यात चाल पुढच्या वाड्यात, तशीच परिस्थिती या ठिकाणी चालू आहे. पण ज्यावेळेस मग विधानसभेला उभे राहतील मग आम्ही त्या वाड्यातच यायला लोटून दिल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही, राहणार नाही. आणि ते जेव्हा त्या वेळेत जातील तेव्हा हे सात पिढ्या उजगोर येणार नाही. हे मात्र या ठिकाणी त्यांना मराठाच्या वतीने या ठिकाणी सांगतो.
हे आंदोलन सरकार दाबण्याचा प्रयत्न करीत आहे असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितच सरकार हे आंदोलन दाबायचा दाबण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही टुणके ते रस्ता रोको केला, आमच्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर या ठिकाणी आमची पत्नी शेतकरी प्रश्नासाठी तहसील पुढे दहा दिवस अन्न त्याग करून बसली. पाटाचं पाणी असेल, शेतकऱ्याचा विमा असेल, या वैजापूर शहराला वीस पंचवीस दिवसांनी पाणी येत होतं. ते उपोषणाला बसल्याच्या नंतर चौथ्या दिवशी यायला लागलं. त्या घोयगाव धरणामध्ये वरच्या धरणामधून पाणी सोडलं. एवढं चांगले उप चांगले मुद्दे असताना सुद्धा, सुटणारे असताना सुद्धा आम्हाला या ठिकाणी मंडप सुद्धा टाकू दिला नाही. म्हणजे हे शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी उपोषण आंदोलन दाबण्याचा हे सरकार प्रयत्न करतात. आणि तर मराठ्यांचा तर खूपच केला, म्हणूनच लाठी आंतरराष्ट्रीय लाठीचार्ज झाला. हे आंदोलन दाबण्यासाठीच लाठीचार्ज होता, परंतु त्यांच्या अंगलट आला आणि मराठा इतका भडकला, सर्व समाज भडकला आणि त्यांना त्यांची जागा राखून दिली. आणि म्हणून हे सरकार निश्चितच या ठिकाणी हे असो पाठीमागचंही सरकार ते आंदोलन दाबायचा प्रयत्न करायचे, हे आंदोलन दाबायचा प्रयत्न करत आहे.
जर आरक्षण नाहीच भेटलं तर विधानसभे लढू शकता तुम्ही?
आता आरक्षण जर नाही भेटलं, शेतकऱ्यांचे प्रश्न जर नाही सुटले, आमच्या या ठिकाणी नेहमी आंदोलनामध्ये दोन प्रश्न असतात. मी वयाच्या सतराव्या तुम्हाला सांगितलं की आम्ही शेतकरी प्रश्न, धर्माचे प्रश्न, जातीचे प्रश्न, जे अन्याय होईल तिथे लढत असतो. यांनी जर मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांचा हमी भावाचा आणि सरसकट कर्जमाफी आणि नदीजोड प्रकल्प जर नाही केला आणि जर यांनी सखी सोयऱ्याचा कायदा पास नाही केला तर निश्चितच या ठिकाणी आमच्यासारख्या तरुणांना, आम्हाला तर काही इच्छा नाही आमदार खासदार व्हायची, परंतु ह्या जनतेच्या समस्यासाठी जो कोणी चांगला उभा राहील किंवा जर असं कोणी चांगला नसेल तर या ठिकाणी निश्चितच आम्हाला कोणाला तरी पर्याय या ठिकाणी शोधावा लागेल. या वैजापूरसाठी असेल, गंगापूर या महाराष्ट्रासाठी असेल. कारण की आतापर्यंत आमदार खासदार झाले हे पूर्वी यांची स्थिती किती होत्या आणि आता किती झाल्या हा आपण विचार केला पाहिजे. म्हणून या ठिकाणी जरांगे पाटलासारखे त्याग करणारे लोक या तालुक्याचे आणि या महाराष्ट्राचे राज्यकर्ते झाले पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आणि समाजाला आणि अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्याला या ठिकाणी बळ आल्याशिवाय राहणार नाही आणि आपले कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही.